राधानगरी तालुक्यात घरगुती गौरी आणि गणपतीचं विसर्जन भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात लाडक्या गणरायाला राधानगरी तालुकावासियांनी निरोप दिला. पाण्याचं प्रदूषण टाळण्यासाठी निर्माल्य आणि मूर्ती पाण्यात बुडवून ग्रामपंचायत आणि सेवाभावी संस्थांकडे सुपूर्द करण्यात आल्या. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात गौरी गणपती विसर्जन भक्तिभावाच्या वातावरणात करण्यात आलं. पारंपरिक वाद्य, लेझिम पथक, धनगरी ढोलच्या गजरात विसर्जनाच्या मिरवणुका काढण्यात आल्या. प्रदूषण टाळण्यासाठी निर्माल्य ग्रामपंचायत, तरुण मंडळ आणि सेवाभावी संस्थांकडे सुपूर्द करण्यात आलं. दुपारी एक वाजल्यापासून घरगुती गौरी गणपतींचं विसर्जन सुरू झालं. नटून थटून महिलांनी समूहानं येऊन नदीवर गौरी गीतं गात गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप दिला. यावेळी कौलव, घोटवडे, परिते, राशिवडे, येळवडे, कोदवडे या गावांमध्ये महिलांनी निर्माल्य ग्रामपंचायतीकडे जमा केलं. दुपारी चार नंतर घरगुती गणपती विसर्जनाला वेग आला. राशिवडे इथं धनगरी ढोल वाद्याच्या निनादात घरगुती गणपतींची मिरवणूक काढण्यात आली. परिते इथं ग्रामपंचायतीच्या वतीनं गौरी गणपती विसर्जनासाठी बस स्थानकाजवळ कृत्रिम जलकुंड निर्माण करण्यात आलं होतं. या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी गणेश मूर्ती आणि गौरी निर्माल्य संकलित केलं. घोटवडे इथं महिलांनी एकत्र जमून ढोल ताशाच्या गजरात गौरीचं विसर्जन केलं. कौलव ग्रामपंचायतीच्या वतीनं नदीकाठावर दोन ठिकाणी ट्रॅक्टर ट्रॉल्या लावल्या होत्या. ग्रामस्थांनी गणेशाची आरती करून ग्रामपंचायतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत मूर्ती दान केल्या. ग्रामपंचायतीच्या वतीनं मूर्ती संकलित करून खाणीत विसर्जन करण्यात आलं. तालुक्यामध्ये अनेक गावात पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यात आला.